Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत शिवजयंती भाषण मराठीमध्ये, ते पण. चला मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मान्यवर उपस्थित शिक्षक, विद्यार्थी आणि माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आज आपण एका महान योद्ध्याच्या जयंतीसाठी येथे एकत्र आलो आहोत. तो योद्धा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्याचे संस्थापक, लोककल्याणकारी राजा आणि आपल्या मातृभूमीचा खरा रक्षणकर्ता. शिवजयंती हा केवळ एक सण नाही, तर तो स्वाभिमान, शौर्य आणि न्याय यांचे एक प्रतीक आहे. 1630 साली शिवनेरी किल्ल्यावर जन्मलेला शिवबा मोठा होत असताना त्यांच्यावर जिजाऊ माता आणि समर्थ रामदास यांचे संस्कार झाले. बालपणापासूनच त्यांनी अन्यायाविरुद्ध लढण्याची जिद्द ठेवली. शिवरायांनी स्वराज्य स्थापनेसाठी अपार परिश्रम घेतले. अफजल खानाच्या सारख्या बलाढ्य शत्रूचा पराभव केला. हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली आणि रायगडावर भव्य राज्याभिषेक केला. त्यांनी सुराज्य, लोकशाही, धर्मनिरपेक्षता आणि स्त्रियांवरील सन्मान या गोष्टींना महत्त्व दिले. आजच्या पिढीने शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन प्रामाणिकपणे परिश्रम करायला हवेत. त्यांच्या शौर्याची आणि व्यवस्थापन कौशल्याची शिकवण आपल्याला पुढे घेऊन जायची आहे. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद. तर मित्रांनो, आजचे हे छोटेसे भाषण तुम्हाला कसे वाटले हे मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.